अरे अरे ओढायचं नाहीये, ओढायचं नाहीये.
अरे
अरे अरे
अरे
ये पळवशील आता हळू बघ. गोल्डन बघतोय बघ तोंड. काय आहे ते माहिती आहे त्याच्या वरती. ए गोल्डन, ए गोल्डन, काय आहे? त्याला बघायचंय काय आहे. तू काम लावतोस ना म्हणून ते.
थांब रे.
पिशवी नको तू घेऊ.
अरे सूर्य आणला कसं खोलायचं आहे बघा.
अरे सुरी कुठे आहे?
नीट बस.
त्याला सगळंच बघायचं असतं.
अरे हात खाली ठेव. अरे का फोडशील?
अरे फोडशील काच बीच. हळू नाही बस, सुटी पण आली आहे बघायला. नीट बघ
दाताला लागायला तुरी ती.
गोल्डन, तुझी आधी घाई सगळ्यांच्या पुढची. बघ त्याला ते ना ओढायचंय. स्वीटी काय करतेस तू इकडे?
थांब,
गोल्डन मारणार आता तुला. हो किती किती किती
माहित आहे काय? अरे खाली बस इथे.
काठी घेणार नाही तो गोल्डन. तू काम करणार आहेस ना, मग झालं.
मारू का तुमचं?
तू काम कर, आम्हाला बरं पडेल. बघ बघ, अरे खायचं आहे ते काय कार्टून.
थांब.
हे चाटायचं कुठे, वेड आहेस काय?
ए
काय आहे तुला कळलं? ए गोदलू बघ त्याला कार्ट पाय बी धरशील हा त्याचा, ओढशील.
ए
ए गोल्डन, अरे अरे ओढायचं नाहीये, ओढायचं नाहीये वेड्या.
अरे येणार का तू?
नीट बस आधी, शांत असं बसायचं, बघत राहायचं काय आहे ते.
ए
ओढशील ती वायर वगैरे. ते नको काय, ते नको, नाही तर काठी घेणार.
इकडे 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 दाखव इकडे.
हे थांब, तोंड नको घालू.
थांब. ते हे होतं का?
गोल्डन घाबरत नाही, बघायचंय सगळं. अरे हळू हळू, पुढे पुढे नको जाऊ, थांब. सुटी पळाली कुठेतरी, सुटी घाबरली आवाजाने. गोल्डनला असं झालं की काय करू आणि काय नको. अरे अरे फुल फुल खुश झालाय. काय आहे ते? थांब थांब. ए उचलायचं नाही तिथलं गोल्डू, उचलायचं नाही. ए गोल्डला कळत नाही नक्की काय आहे ते.
हे बघ, ही हा एक झाला. बटन दाखवतो.
तू काम करणार आहेस का? फक्त घेऊन फिरायचं असं. काय रे, इकडे बघ, इकडे बघ. अरे म्हणजे बाबू काय तू काम करणार आहे? तुझ्यासाठी आणलंय ते, तू करायचं आहे दररोज. तू म्हणेल तूच कर काय ते. गोल्डन सगळी मस्ती झाली तुझी, गोल्डनची सगळी मस्ती झाली, सगळं दाखवून झालं. आणि इकडे स्वीटी बघा आता इकडे झोपली आहे कशी ती. स्वीटू ए बाबू उठ, घाबरून पळालेली, आता इकडे येऊन झोपली आहे वरती. ही तिची जागा आहे वरती, ह्या शोकेसच्या वरती असणार झोपलेली, ही तिची जागा आहे मस्त. होय ना बाबू? सगळीकडे लक्ष ठेवून असते ती. होय ना सोनू? झाली झोप तुझी? झाली झोप? उठ आता, उठ आता स्वीटी, ए स्वीटी. आणि गोल्डन मी तुम्हाला दाखवते कुठे आहे तो. ही इथे आहे ना, हा इकडून बघतोय हा बघा, हा असा असतो कार्टून. तिचे लाड केले का ह्याच्या पोटात दुखतं, होय ना? तुझ्या पोटात दुखतं ना? हा खरं तर घ्यायला देत नाही तिला. तिला घेतलं ना आम्ही का ह्याच्या पोटात दुखणार, का हा येणार धावत अगदी आणि तिला मग उठून घालणार. असा कार्टून आहे हा, अजिबात ऐकत नाही. हो ना बाबू? मग ती रागाने इकडे अशी वरती जाऊन बसलेली असते. होय ना सोनू? ए बाबू ये तू, ये खाली ये. हे बघा, हे असं चावणं असणार. चल ये. हे काय, हे काय? आता हे असं काम सुरू झालंय, स्वच्छ सगळं अंग पुसणार अगदी व्यवस्थितपणे. बघा किती स्वच्छ राहते ती बघा, शी हिरोईनी सारखी असणार आहे. होय ना बाबू? हिरोईन सारखी आहे ना तू? पाय बघा इकडे पाय ठेवलं नाहीत आणि इकडे ही मॅडम अशी बसली आहे हिरोईनी सारखी. आणि हा आमचा कार्टून जो अजिबात कोणाचा ऐकत नाही, होय ना? आणि ना स्वीटीच्या लाड गेल्या काय ह्याला राग येतो, ह्याच्या पोटात दुखतं मग, होय ना गोल्डू? हा तिच्याकडे बघतोय. दीदी कुठे आहे? दीदी कुठे आहे तुझी? कुठे आहे दीदी? ती वरती बसली आहे ना? वरती बसली आहे ना दीदी तुझी? कार्टून तुझ्यामुळे जाते ती वरती.